सांगलीत वादळापूर्वीची शांतता. विशाल पाटलांनी प्रकाश आंबेडकरांकडे सेटिंग लावली, पण मात्र आता ना भाष्य ना प्रतिक्रिया. काँग्रेसमध्ये चाललंय तरी काय? SANGLI महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सुरुवातीपासून चर्चेत असलेल्या सांगलीच्या जागेचा तिढा अद्याप काही सुटत नसल्याचं चित्र आहे. सांगलीमध्ये काँग्रेस सक्षम आहे, त्यामुळे या जागेचा फेरविचार करावा असा आग्रह आमदार विश्वजित कदम यांनी केला. पण विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर यांच्या भेटीवर कोणतंही भाष्य केलं नाही, हे विशेष. त्यामुळे विश्वजित कदम आणि विशाल पाटलांच्या मनात चाललंय तरी काय हे पाहावं लागेल. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगलीची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला गेल्यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. त्यातच विशाल पाटील यांचे बंधू आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची अकोल्यामध्ये जाऊन भेट घेतली. त्यामुळे विशाल पाटील हे आता वंचितच्या तिकिटावर निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाल्याचं दिसतंय. विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरावा नंतरचं पाहू असा संदेश प्रकाश आंबेडकर यांनी दिला असल्याची माहिती आहे, परंतु विश्वजित कदमांनी त्यावर कोणतंही भाष्य केलं नाही. तसेच बाजूला बसलेल्या विशाल पाटलांनीही त्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून नाराज असणाऱ्या काँग्रेस नेत्यांची ही शांतता वादळापूर्वीची आहे की काय हे पाहावं लागेल.
काँग्रेसवाल्यांनी अगोदर स्वतःला स्व काँग्रेसने ठरवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये त्यांचं अस्तित्व त्यांना ठेवायचं आहे की नाही ठेवायचं आहे. सांगलीमध्ये शिवसेनेचं काहीच नव्हतं, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मिळून ती जागा घेतली आणि आज सकाळीच माझ्याकडे विशाल पाटील हे येऊन गेले. चर्चाही त्यांनी असताना केली आणि लवकरच काहीतरी ते निर्णय घेतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय.
विशाल पाटीलला वंचितची उमेदवारी देणार आहात का सांगलीत?
ते माझी मी चर्चा झाली हे मी सांगितलं. निर्णय त्यांना घ्यायचा आहे, आम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे त्यांची जाहीर झाल्यानंतर आम्ही जाहीर करू.
तुम्ही तुम्ही ऑफर दिली आहे का काही त्यांना?
आता तेच लढणार आहे तर ऑफर काय देणार?
वंचितच्या निशाणीवर लढा म्हणून काही?
मी अजून कुठलाही आग्रह केलेला नाही आणि कुठलंही सजेशन त्यांना दिलेलं नाही. त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणालो की फॉर्म भरल्यानंतर आपण ठरवू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.